आयब्रो जर दाट आणि काळेभोर असतील तर बघा बऱ्याचदा काय होतं, छोटे मोठे कार्यक्रमामध्ये आपल्याला खूप जास्त मेकअप करण्याची अजिबात गरज नसते. पावडर, क्रीम आणि टिकलीने सुद्धा आपला मेकअप, आपला चेहरा जो आहे तो उठावदार दिसून येऊ शकतो. बऱ्याच ताईने मला सांगितलेलं होतं की तुझा विदाऊट मेकअप म्हणा किंवा विदाऊट फिल्टरचा चेहरा कसा आहे. आणि आता सध्याला तुम्हाला मी दाखवते कुठल्याही प्रकारचा चेहऱ्यावरती मेकअप नाहीये, उलट घाम येतोय भरपूर. आताच आंघोळ केलेली आहे, भरपूर घाम येतोय आणि हा विदाऊट फिल्टर आणि विदाऊट मेकअपचा चेहरा आहे. बऱ्याच ताईंनी हे सुद्धा सांगितलं होतं की तुझे आयब्रो जे आहेत ते तू पेन्सिल यूज करत असेल त्यामुळे एवढे डार्क आहेत, तर अजिबात नाही, काही यूज केलेलं नाहीये. इथं तुम्हाला लक्षात येतंय काहीच यूज केलेलं नाहीये. तर विदाऊट फिल्टर आणि विदाऊट मेकअप हा लुक आहे. आणि ॲब्रोसाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवते, कारण की बऱ्याचदा तुम्हाला वाटतं की मी ॲब्रो जे आहेत ते डार्क केलेले आहेत आणि त्यामुळं व्हिडिओ बनवते, तर अजिबात नाहीये. ॲब्रो आता सध्याला वाढलेले आहेत, पण तरीसुद्धा ॲब्रो जे आहेत ते नॅचरल या कलरमध्ये आहेत. तर बघा ताईंनो, तुमचे जर ॲब्रो पातळ असतील तर तुम्ही असं काय करू शकता ज्यामुळे तुमचे जे ॲब्रो आहे ते दाट होतील. या संदर्भात हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला सुद्धा लक्षात येणार आहे. महिना ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या ॲब्रोमध्ये जो आहे तो फरक दिसून येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण असं काय बनवणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि ते कसं यूज करायचं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा या व्हिडिओमध्ये आपण ॲब्रोसाठी एक खास तेल बनवून तयार करणार आहोत आणि हे तेल कसं बनवायचं, काय बनवायचं सगळं डिटेल सांगणार आहे. आणि हे तेल तुम्हाला कमीत कमी एक ते दीड महिना वापरायचं आहे, कंटिन्यू रोज वापरायचं आहे, सकाळ संध्याकाळ. जर तुम्हाला दोन टाइम यूज करणं शक्य नसेल तर रात्री थोडंसं जास्त प्रमाणामध्ये हे तेल लावायचं आहे आणि एक ते दीड महिन्यामध्ये तुमच्या ॲब्रोमध्ये फरक जो आहे तो दिसून येणार आहे. तर सगळ्यात आपण अगोदर आपण काय पाहू की हे जे तेल आहे ते कसं बनवायचं आहे. खूप जास्त पॉवरफुल आहे, खूप जास्त तुम्हाला रिझल्ट देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा. कुठल्याही प्रकारची विकतची वस्तू जी आहे ती घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला समजा हे तेल जे आहे ते बनवणं शक्य नसेल तर लास्टला मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही विकत ही वस्तू जी आहे ते घेऊ शकता आणि तुमच्या ॲब्रो जे आहे ते दाट बनवू शकता. तर चला हे तेल कसं बनवायचं आहे ते पाहू.
काळ्याभोर दाट आयब्रोंसाठी आपण इथं रोजमेरीचं ऑइल जे आहे ते बनवून तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे ताईंनो. घरच्या घरी जर हे तुम्ही ऑइल बनवलं तर तुम्हाला खूप स्वस्तात पडतं. जर तुम्ही हे विकतचं घ्यायचं म्हणलं तर ते खूप जास्त महाग आहे. तर त्यासाठी आपण इथं जास्त प्रमाणामध्ये एकदाच बनवून ठेवू शकतो, दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी. तर साधारणतः मी इथं सव्वाशे ग्राम खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे आणि लोखंडाचा तवा किंवा लोखंडाच्या कढईमध्ये हे घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथं घाण्याचं, कच्च्या घाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिळालं नाही कच्च्या घाण्याचं तेल तर तुम्ही काय करू शकता की पॅराशूटची जी बॉटल असते त्यातलं तेल यूज करू शकता. त्यानंतर महत्त्वाची वस्तू आपल्याला लागणार आहे रोजमेरी लीव्स. तर या लीव्ज कुठे मिळतात? तर या लीव्ज ऑनलाईन मिळतात, तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता.
एकदा जर हे तुम्ही पॅकेट मागवलं तर तुम्हाला साधारणतः वर्षभर जाईल किंवा दी दीड वर्षसुद्धा जाईल, इतकं हे जास्त असतं यामध्ये. तर हलक्या फुलक्या या लीव्ज असतात, त्यामुळे वजनाला जास्त बसतात. तर साधारणतः एक मोठ्या चमच्याने एक चमचाभर रोजमेरी लीव्ज यामध्ये घातलेले आहेत, मिक्स केलं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो तवा आहे तर या तव्याला आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. कढई घ्या किंवा तवा घ्या, हा तवा खूप जास्त खोल आहे त्यामुळे मी घेतलेला आहे, तुम्ही हवं तर छोटी कढई घेऊ शकता. आणि स्लो गॅसवरती साधारणतः आपल्याला याला किती वेळ शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये या रोजमेरी ठेवायच्या आहेत, तर साधारणतः चार ते पाच मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅस जो आहे तो फास्ट केला तर हे जळेल आणि त्याचे गुण जे आहेत, या रोजमेरीचा अर्क जो आहे तो तेलात उतरणार नाही, त्यामुळं आपल्याला फायदा मिळणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं की स्लो, एकदम स्लो गॅसवरती आपल्याला हे बनवायचं आहे तेल. थोडासा वेळ द्या, पाच मिनिट लागतील फक्त, खूप वेळ लागणार नाही. पाच मिनिट या समोरच थांबा आणि या पद्धतीनं हलवत हलवत आपल्याला काय करायचं आहे, तेल जे आहे ते बनवून तयार करायचं आहे. बनवल्यानंतर तेल जेव्हा चार ते पाच मिनिट होतील त्यानंतर याला थंड करायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. आपल्याला एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे, दोन ते तीन महिन्यासाठी पुरेसं आहे हे.
तर अशा पद्धतीने हे तेल जे आहे ते बनवलेलं आहे, जसं लागेल तसं. तर अशा पद्धतीने हे जे तेल आहे ते बनवलेलं आहे. मी छोट्याशा बॉटलमध्ये म्हणजे ज्याला ड्रॉपर आहे त्यामध्ये घातलेलं आहे. आणि हे तेल वापरायचं कसं हे सुद्धा सांगते बघा. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं छोट्याशा बॉटलमध्ये घ्या किंवा छोट्याशा डबीमध्ये घ्या, तुम्ही सरळ बोटाने सुद्धा लावू शकता. तर याला काय करायचंय, जेवढं लागतंय तेवढं मी घेतलेलं आहे. आता कसं लावायचं बघा. रोज रात्री चेहरा धुतल्यानंतर मॉइ चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं. जे पण तुमचं रुटीन आहे नाईट रुटीन स्किन केअरचं ते तुम्ही फॉलो करा. आणि लास्टला काय करायचंय, हे ड्रॉपरच्या साहाय्याने म्हणा किंवा बोटाने सुद्धा काय करू शकता, ॲब्रोवरती या पद्धतीनं सोडायचं आहे आणि हलकासा मसाज करायचा आहे. हलका, खूप जोरात नाही, बोटाच्या मदतीने या पद्धतीनं थोडासा अर्धा मिनिट इतका मसाज करायचा आहे. आणि खूप जास्त सुद्धा लावायची गरज नाही, नाहीतर ते डोळ्यात पण जाऊ शकतं. फक्त थोडंसं लावायचंय आणि या पद्धतीनं मसाज करायचंय. इकडे एक अर्धा मिनिट, इकडे एक अर्धा मिनिट, बस एक मिनिटामध्ये हा मसाज झाला आपला. आणि रात्रभर हे तेल जे आहे ते ॲब्रोमध्ये असंच ठेवायचं आहे आणि सकाळ उठून जे पण तुमचं स्किन केअर रुटीन आहे, मॉर्निंग स्किन केअर रुटीन आहे ते फॉलो करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कमीत कमी हे दीड महिना महिना तरी करायचं आहे आणि दीड महिन्यामध्ये तुम्हाला तुम म्हणजे तुमच्या ॲब्रोमध्ये फरक दिसणार आहे, छोटे छोटे बेबी हेअर्स येताना दिसणारे आहेत आणि तेच आपल्याला हवं आहे. किती जरी ॲब्रो पातळ असतील तरीसुद्धा तुम्हाला यापासून, या तेलापासून मदत होणार आहे. कारण की रोजमेरी ऑइल जे आहे ते तुम म्हणजे ब्लड सर्क्युलेशनसाठी मदत करतं त्या पर्टिक्युलर भागामध्ये. आणि हे नेहमी नेहमी याचा मारा जर आपण करत राहिलो तर तिथं केस येण्यासाठी मदत होते. नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत की जे तुमचे ॲब्रो जे आहेत ते जाड होतील आणि दाट होतील. तर हे नक्की फॉलो करा, या पद्धतीनं तेल बनवा. जर तुम्हाला तेल बनवणं शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, बेलाविटाचं एक तुम्हाला लिंक देईन मी व्हिडिओच्या खाली, टायटल आहे, टायटलच्या खालच्या साईडला तुम्हाला जिथं प्रोडक्ट्स म्हणून दिसतंय तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं बेलाविटाचे जे पण ऑइल आहे त्याची लिंक देईन, तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. ते सुद्धा खूप जास्त सध्या ट्रेंडमध्ये आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. पण शक्य करा, प्रयत्न करा की हे जे घरगुती तेल आहे त्यापासून तुम्ही त्याचा तुम्ही फायदा घ्या. जर शक्य नसेल एवढं सगळं करणं तर तुम्ही विकतचं तेल बेलाविटाचं मागवू शकता. पण आता बघा, हे जे तेल आहे, आता या तेलामध्ये ज्या पण वस्तू आपण वापरलेल्या आहेत तर म्हणजे रोजमेरी लीव्ह जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि ते कुठं मिळेल ते सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळेल. आजूबाजूच्या दुकानामध्ये शक्यतो तुम्ही ट्राय करू नका, कारण की हे मिळत नाही आपल्या भागामध्ये, शक्यतो मिळत नाही. तर त्यामुळे तुम्ही ऑनलाईन या वस्तू ज्या आहेत त्या मागवू शकता. जर तुम्हाला आजूबाजूला कुठं मिळत असेल तर तुम्ही सरळ सरळ तिथून घेऊ शकता. पण शक्यतो टाईम वेस्ट करण्यापेक्षा, शोधाशोध करण्यापेक्षा आमच्या या भागात तरी मिळत नाही रोजमेरी लीव्ज, त्यामुळं तुमच्या भागात जर मिळत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, नाही म्हटलं तर ऑनलाईन मागवू शकता. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या प्रोडक्टची लिंक जी आहे ती खालच्या साईडला दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा आणि या वस्तू कमी किमतीला तुम्हाला मिळून जातील. तर आशा करते हे नक्की फॉलो कराल आणि रिझल्ट मला महिना ते दीड महिन्यानंतर नक्की सांगाल. तुमच्या काही समस्या असतील बाकीच्या हेअर केअर संदर्भात किंवा स्किन केअर संदर्भात, त्यासुद्धा मला कमेंटद्वारे तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय बाय.